मित्रांनो, तुम्ही तिळाचे लाडू, तिळाची बर्फी व तिळाची गजक तर खूप वेळा खाल्ली असेल, पण आज मी तुम्हाला मकर संक्रांती विंटर स्पेशलमध्ये तिळाचे असे रोल बनवून दाखवणार आहे, ज्याला तुम्ही असे कधी बनवले पण नसेल आणि खाल्ले पण नसेल व हे रोल खायला खूपच चविष्ट अप्रतिम लागतात. तर तुम्ही माझ्या ह्या नवीन पद्धतीने तिळाचे रोल नक्कीच बनवा, जे सर्वांना खूप आवडेल. तर चला सुरू करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे 250 ग्रॅम पांढरे तीळ व 250 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे व सोबतच 300 ग्रॅम कद्दूकस केलेला गूळ व थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट घेतले आहे. तर चला सर्वात आधी आपण तीळ व शेंगदाण्याला भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. आता आपण यात टाकूया 250 ग्रॅम तीळ आणि सतत हलवत राहत असून तिळाला मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. आपल्याला तिळाला खूप जास्त भाजायचं नाही, नाहीतर तीळ जळून जातील व खायला कडवट लागतील, म्हणून तिळाला हलकंसं गोल्डन होईपर्यंत भाजायचं आहे. पहा किती छान सुगंध येत आहे आणि तीळही छान तडतडले आहे व तिळाचा कलरही चेंज झाला आहे. याचा अर्थ आपले तीळ व्यवस्थित भाजल्या गेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सध्या हे खूप गरम आहे, तर पूर्णतः थंड करून घेऊया. तर चला तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. खरंच मित्रांनो, हे रोल खायला इतके टेस्टी लागतात, खाताना असं वाटेल की आपण मावाचे रोल तर खात नाही ना. तर पहा आपले शेंगदाणेही छान तडतडले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यांनाही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सध्या हे खूप गरम आहे, तर हलकेसे थंड झाल्यावरच आपण याचे छिलके काढू. तर पहा इकडे आपले तीळही थंड झाले आहे आणि इकडे आपण शेंगदाण्याचे छिलके पण काढून घेतले आहे. तर चला पटकन आपण यांना ग्राइंड करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. तर आपण तीळ आणि शेंगदाणे दोघांना सोबतच ग्राइंड करून घेऊया. आपल्याला तीळ आणि शेंगदाण्याला अगदी बारीक ग्राइंड करायचं आहे. तर पहा आपण याला असं बारीक ग्राइंड करून घेतलं आहे. तर चला सध्या आपण याला साईडला ठेवून देऊ आणि पटकन याच्यासाठी पाक तयार करून घेऊया.
तर परत त्याच कढईमध्ये टाकूया 300 ग्रॅम गूळ व 2 ते 4 चमचे पाणी, ज्यामुळे गूळ खूप लवकर मेल्ट होईल. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचे आहे. गुळाला शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 1 ते 2 मिनिटच लागतात. आपल्याला गुळाचं कडक 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचे नाही. आपल्याला तर गुळाला एवढं शिजवायचं आहे की हा घट्ट होऊन तेलासारखं चिपचिपा झाला पाहिजे. तर गुळाला आपण आणखीन 1 मिनिट शिजून घेऊया. पहा, आपला गूळ घट्ट झालेला आहे व छान गोल्डन कलर पण आलेला आहे. तर चला आपण चेक करूया. पहा, तेलासारखं चिपचिपा वाटत आहे ना, पूर्ण एक तार बनत नाही. याचा अर्थ आपलं गूळ परफेक्ट आहे रोल बनविण्यासाठी. तर आपण एका बाउलवर चाळणी ठेवून गुळाला गाळून घेऊया, कारण गुळात कचरा असते ना, तर तो निघून जाईल. तर पहा, आपलं पाक ही रेडी झाला आहे. तर चला पटकन आपण रोल बनवूया. तर आपण जे तीळ व शेंगदाण्याची पावडर करून ठेवली होती ना, ते एका ताटात काढून घेऊया. आता छान सुगंध येण्यासाठी यात टाकूया 1 चमचा वेलची पावडर, ज्यामुळे खूप छान सुगंध येईल. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. व यात गुळाचं पाक थोडं थोडं करून टाकायचं आणि चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, ज्यामुळे तीळ व शेंगदाणे पाकाला चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब करून घेतील. म्हणून पाक थोडं थोडं करून टाकायचं आणि मिक्स करत जायचं. तर पहा, आपण पूर्ण पाक यात टाकून दिला आहे. मित्रांनो, सध्या हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत आहे ना, परंतु हा जसजसं थंड होणार तसतसं घट्ट व्हायला लागेल. पहा, आपलं मिश्रण घट्ट झालं आहे. आता रोल बनवायला मी इथे हा बटर पेपर घेतला आहे. तर आपण याला थोडंसं तूप लावून चांगल्या प्रकारे ग्रीस करून घेऊया. तुम्ही वाटलंच तर प्लास्टिकची शीट पण वापरू शकता. तर पूर्ण मिश्रणाला याच्यात ट्रान्सफर करून परत याच्यावरती तूप लावलेला बटर पेपर ठेवायचा आहे, ज्यामुळे हा बेलनला चिटकणार नाही व बेलनने असं लाटायचं आहे. जशी आपण पोळी लाटतो ना, बस तशीच एक मोठी पोळी लाटायची आहे. पहा, आपण याची अशी मोठी पोळी लाटून तयार करून घेतली आहे. तर बटर पेपरला काढून पोळीला चांगल्या प्रकारे स्मूथ करून घेऊया. आता रोलला टेस्टी बनवण्यासाठी आपण इथे थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट घेतले आहे. ड्रायफ्रूट टाकणे ऑप्शनल आहे, बट ड्रायफ्रूटने रोल खायला खूपच स्वादिष्ट अप्रतिम लागते. तर ड्रायफ्रूटला रोलवर असं पसरून घेऊया आणि हातानं असं प्रेस करायचं, ज्यामुळे ते चांगल्या प्रकारे रोलला चिटकून जातील. आता आपण याला रोल करूया. तर बटर पेपरला एका साईडने वर उचलून रोल करायचं. तर बटर पेपरला असं साईडला करून रोल करत जायचं आहे. आपल्याला याला टाईट रोल करायचं आहे, कारण जेव्हा आपण कट करणार ना तर मधात गॅप असायला नको, म्हणून टाईटच रोल करायचा आहे, ज्यामुळे हे रोल दिसायलाही खूप छान दिसतील. तर पहा, आपण याला असं टाईट रोल करून घेतला आहे. आता आपण रोलला आणखीन टेस्टी बनवण्यासाठी बटर पेपरवर थोडेसे भाजलेले तीळ टाकूया, ज्यामुळे रोलची लुकिंग खूप छान येईल व खायलाही खूपच चविष्ट लागतील. तर याला असं हाताने प्रेस करायचं आहे, ज्यामुळे तीळ रोलला चिटकून जातील. तर चला, आपला रोल बनवून रेडी झाला आहे. तर परत आपण याला बटर पेपरमध्ये कवर करून घेऊया. तर पहा, आपला रोल सेट होण्यासाठी रेडी आहे. तर आपण याला 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊ, ज्यामुळे चांगल्या प्रकारे सेट होईल. पहा, 10 मिनटं झालेली आहे आणि आपलं रोलही छान सेट झाला आहे. तर बटर पेपरला काढून घेऊया. पहा, किती छान रोल सेट झाला आहे. आता आपण चाकूने कट करून घेऊया. पहा, आपण रोलला पीसेसमध्ये कट करून घेतला आहे. तर पहा, रेडी आहे आपलं खूपच स्वादिष्ट हेल्दी टेस्टी तीळ रोल. पहा, याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे. वाव, काय मस्त आपला रोल बनवून रेडी झाला आहे. तर चला, मी तुम्हाला तोडून पण दाखवते. पहा, किती सॉफ्ट बनला आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर मित्रांनो, थंडीचे दिवस आहे, तर तुम्ही हे हेल्दी टेस्टी तीळ रोल नक्कीच बनवा, जे तुम्हाला फक्त एकच नाही 101 फायदे देणारा आहे आणि खायलाही खूपच चविष्ट अप्रतिम आहे. तर तुम्ही अशा नवीन पद्धतीने हेल्दी टेस्टी हा तिळाचा रोल नक्कीच बनवा, जे सर्वांना खूप आवडेल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला, भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.